sindhudurg मध्ये आपण पाहिलं की ऊस संशोधन केंद्र हे आंबोली इथे नांगरत आहे आणि आज अजित उपमुख्यमंत्री ajit Pawar यांनी तिथे भेट दिली आहे आणि आपण पाहतो की हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं ऊस संशोधन केंद्र आहे. पूर्ण सगळीकडे ह्या अठ्ठावीस एकरमध्ये ऊस संशोधन केंद्राचं इथे नवीन जाती प्र प्रसारित होतात आणि त्याच अनुषंगाने येथे ते हे इन्स्टिट्यूट देखील उभं केलेलं आहे. जी दोन हजार अकरा साली ह्या इमारतीचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते झालेलं होतं. याच संस्थेचे सदस्य आहेत. साहेब, काय सांगाल, किती एकर जागेमध्ये ऊस संशोधन केंद्र आणि कुठल्या कुठल्या जाती प्रसारित झाल्या?
या ठिकाणी सत्तावीस एकर जे क्षेत्र आहे हे आपण या ठिकाणी आहे ऊस संशोधन केंद्रासाठी. आणि या ठिकाणी आपला जो मुख्य उद्देश आहे, ऊसाला तुरा आल्यानंतर त्याचं संकरीकरण करून त्याचं बी तयार झाल्यानंतर या ठिकाणी जे पोषक वातावरण आहे आंबोली या भागामध्ये ऊसाचं बी धारण्यासाठीचं पोषक वातावरण आहे, त्या अनुषंगाने आपण हे सेंटर ओपन केलं. भारतामध्ये कोइंबतूर हे संपूर्ण भारतामध्ये एकोणीसशे बारा साली कोइंबतूर या ठिकाणी पहिलं एक असं संकरीकरणाचं एक केंद्र झालं आणि त्यानंतर दोन हजार सहा साली आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने हे दुसरं संशोधन केंद्र सुरू केलं की ज्या ठिकाणी ऊसाचा संकर होऊन बी धारणा होऊन त्याच्यातून नवीन जाती निर्माण होऊ शकतात. आणि त्याच्या अनुषंगाने आपण व्ही एस आय आठ बारा एकशे एकवीस व्ही एस आय झिरो आठ झिरो झिरो पाच ही जी जात आहे ही जात या सेंटरमधून आलेली आहे आणि ती जवळजवळ बारा ते तेरा टक्क्यापर्यंत आज शेतकऱ्यांच्या शेतात आहे.
अजितदादा इथे आलेले आज, त्यांनी काय नेमकी पाहणी केली, काय सांगितलं?
अजितदादांनी आज या ठिकाणी संकरीकरण केंद्र, ऊस प्रजनन केंद्राची पाहणी केली. त्याच्यामध्ये आपल्याकडे असणारे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये तेराशे एकोणसाठ प्रकारच्या विविध जाती आणि त्यानंतर तुरा येणाऱ्या, त्याचबरोबर संकरीकरणाची जी पद्धत आहे त्याची पद्धत सर्व माहिती घेतली आणि त्याचबरोबर आपल्याकडे शेतावर असणाऱ्या उपलब्ध सिंचन सुविधा, वनसुविधा याचा वापर कशा प्रकारे केला जातो याची पाहणी केली आणि त्याबरोबर आपल्या ज्या या क्षेत्रावर असणाऱ्या विविध जाती आहे ह्या विविध जातींचा संकरीकरणासाठी कसा उपयोग करता येईल आणि आतापर्यंत महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जाती आपल्याकडे प्रसारित झाल्या याबद्दल त्यांनी माहिती घेतली.
निश्चितच आपण पाहिलं की अजितदादा येथे आले आणि संशोधन केंद्राची पाहणी केली, नवीन काही जाती विकास होईल याची देखील आढावा देखील घेतलेला आहे. आपण जो एरिया आहे तो खूप आहे येथे आणि सत्तावीस एकर एरिया याच्यामध्ये हे ऊस ऊस संशोधन केंद्र आहे. अशाच पद्धतीने हे इथे जे sindhudurg मध्ये ऊस क्षेत्र लागवडीसाठी देखील प्रयत्न होणार असं देखील त्यांनी आता ह्या अनुषंगाने सांगितलं, जे प्रयत्न देखील सुरू आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे कोकणाचा विकास व्हावा, प्रगती व्हावं व्हावी याच अनुषंगाने सध्याची इथे जी फळ संशोधन केंद्र असेल, ऊस संशोधन केंद्र ही अशी व्हावीत हीच येथील नागरिकांची इच्छा असणार आहे. कॅमेरामन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.